3 दिवसापूर्वी 12वी परीक्षेचा निकाल लागला आणि यंदा समोर आलेले आकडे बघून पालकांच्याच काय तर शिक्षण खात्याच्याही पायाखालची वाळू सरकली. कारण होतं गेल्या 9 वर्षाच्या काळात लागलेला सर्वात कमी निकाल आणि ग्रामीण गोव्यातल्या विद्यार्थ्यांची झालेली पिछेहाट. यंदा 12वीचा निकाल घसरण्याचे नेमके कारण काय? खरंच गोव्यातले विद्यार्थी अभ्यासापासून दूर जात आहेत का? मोबाईल, इंटरनेटमुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय का? शिक्षण तज्ज्ञांना या बाबतीत नेमकं काय वाटतं? चला पाहूया. नमस्कार, मी सूर्यकांत गावस, आपण पाहतायत गोवन वार्ता डिजिटल. goa शालांत मंडळानं यावर्षी घेतलेला 12वी परीक्षेचा निकाल 84.99% इतका लागला. गेल्या 4 वर्षाच्या काळात प्रत्येक वर्षी 12वीचा निकाल सरासरी 92% वर होता. यंदा मात्र तो 85% गेला. गेल्या वर्षी 95.46% निकाल होता. यंदा त्यात जवळपास 11% घट झाली आहे. दुसरीकडे बार्देश, तिसवाडी, सासष्टी आणि मुरगाव या शहरी भागातील विद्यार्थ्यांचा निकाल समाधानकारक आहे. पण ग्रामीण समजल्या जाणाऱ्या पेडणे, डिचोली, सत्तरी, धारबांदोडा, फोंडा, सांगे, केपे आणि काणकोणातील विद्यार्थ्यांनी मात्र सगळ्यांचीच मोठी निराशा केली. गेल्या वर्षीच्या तुलनेत पेडण्यात यंदा सरासरी 14% तर डिचोलीत 7%, सत्तरीत 17%, धारबांदोड्यात सर्वाधिक 27%, फोंड्यात 17%, सांगेत 9%, केपेत 13% तर काणकोणात 12% निकाल कमी लागलाय. निकालातील आकडे बघून विद्यार्थीच काय त्यांच्या पालकांच्याही डोळ्यासमोर एक क्षणभर अंधार पसरला असेल. आता बघूया गेल्या 9 वर्षातील निकाल. 2016मध्ये निकाल होता 90.10%, 2017मध्ये निकाल होता 87.67%, 2018मध्ये निकाल होता 85.53%, तो 2019मध्ये निकाल होता 89.59%, तर 2020मध्ये निकाल होता 89.27%, 2021मध्ये निकाल होता 99.40%, तर 2022मध्ये निकाल होता 92.66%, तर मागच्या वर्षी 2023मध्ये निकाल होता 95.46%, तर यावर्षी 2024मध्ये 84.99%. आता नजर टाकूया शहरी आणि ग्रामीण तालुक्यातल्या निकालावर. शहरी तालुक्याचा विचार केल्यास बार्देस तालुक्याचा निकाल यंदा 90.90% इतका लागलाय, तर गेल्या 4 वर्षात तो सरासरी 94% होता. तिसवाडीचा निकाल लागलाय 88.64%, जो 4 वर्षात सरासरी 95% अधिक होता. मुरगावचा निकाल यंदा 83.72% लागलाय, तर सासष्टीचा निकालही घटून 88.9% झालाय. ग्रामीण तालुक्यातले निकाल मात्र यंदा अतिशय निराशजनक लागलेत. पेडणेचा निकाल 81.11%, डिचोलीचा निकाल 87.70%, फोंड्याचा निकाल अवघा 78.32%, सत्तरीचा निकाल 66.6%, केपेचा निकाल 81.19%, सांगेचा निकाल 89.73%, धारबांदोड्याचा निकाल 83.44% आणि काणकोणचा निकाल 85.79% लागलाय. यातील सांगे आणि काणकोणचा निकाल 2021 मध्ये 100% होता. 12वीचा निकाल जाहीर होताच शालांत मंडळाचे अध्यक्ष भागीरथ शेट्ये यांनी प्रतिक्रिया अतिशय गंभीर आणि विद्यार्थी पालकांना विचार करायला भाग पडणारी होती.
विद्यार्थ्यांचा इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यांच्याकडून अभ्यासात लक्ष दिलं जात नाही. विद्यार्थ्यांनी परीक्षेत यश मिळवावं यासाठी शिक्षक कष्ट घेतात, पण विद्यार्थ्यांकडून त्यांना योग्य तसा प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळेच यंदा निकाल कमी लागल्याचं स्पष्ट त्यांनी केलंय. आता बघूया शालांत मंडळाचे माजी अध्यक्ष तथा शिक्षण तज्ज्ञ पांडुरंग नाडकर्णी याबाबत काय म्हणतात. ते म्हणतात, 10वी 12वीच्या निकालाची यापूर्वीच्या वर्षातील निकालाशी तुलना करता येत नाही, कारण प्रत्येक वर्षी विद्यार्थी त्यांची आकलन क्षमता, बुद्धिमत्ता वेगवेगळी असते. उत्तरपत्रिकांच्या मूल्यमापनातील लवचिकतेमुळे यावर्षी त्या काटेकोरपणे तपासल्या गेल्या असाव्यात, त्यामुळे निकाल कमी लागल्याची शक्यता आहे. दीर्घोत्तरी प्रश्नाचे गुण उत्तरपत्रिका तपासणाऱ्या शिक्षकांच्या मर्जीवर अवलंबून असतात, त्यामुळे त्याचाही परिणाम निकालावर झाल्याची शक्यता आहे. प्रश्नपत्रिका सोडवत असताना विद्यार्थ्यांची मानसिकता, आरोग्य या गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यात बऱ्याचदा पालकाकडून अधिक गुणांचा आग्रह धरला जातो, त्याचा मनावर ताण येऊन त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणावर होत असतो. राज्यातील विद्यार्थ्यांमध्ये इंटरनेट, मोबाईलचा वापर वाढला आहे. कोविड काळातील ऑनलाईन शिक्षणामुळे गेल्या 3-4 वर्षात तो अधिक वाढला. त्याचाही परिणाम त्यांच्या कामगिरीवर झाल्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोविडमुळे गेली 2-3 वर्षे 12वीची परीक्षा 2 सत्रात घेण्यात आली होती. दोन्ही सत्रांचे गुण एकत्र करून गुण दिल्यामुळे या काळात निकाल अधिक लागल्याची शक्यता आहे. यावर्षी एकच परीक्षा घेण्यात आली होती, त्यामुळे निकाल कमी लागल्याची शक्यता नाकारता येत नाही, असं ते म्हणतात. एकंदरीत यंदा लागलेल्या आणि घटलेल्या 12वीच्या निकालानं विद्यार्थ्यांनी पालकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलंय. आपण नेमकं चुकतोय कुठं याचा आताच विचार करून त्या दृष्टीनं सुधारणा केली तर निकालाचा आलेख निश्चित वाढवता येईल, अन्यथा हे आकडे पुढच्या काळातही असेच घसरत राहतील हे नक्की. गोवन वार्ता डिजिटलच्या हटके बातम्यामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.